नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा म्हटलं की महाराष्ट्रीयन घरात श्रीखंडपुरी ही आलीच आणि बरेचदा वेळेअभावी आपण हेच shrikhand बाजारातनं विकत आणतो. तर आज आपण बघणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने चविष्ट घरगुती shrikhand कसं करायचं ते. आज आपण ह्या श्रीखंडाचे दोन प्रकार बघणार आहोत. एक म्हणजे हे शाही shrikhand कसं करायचं आणि दुसरं म्हणजे फ्लेवर्ड छान असं टेम्पटिंग रोज श्रीखंड कसं करायचं हे आज आपण बघणार आहोत.
shrikhand हे आपल्याकडील एक आवडतं मिष्टान्न. दुधापासून दही, दह्यापासून चक्का आणि ह्या चक्क्यापासून केलं जाणारं हे shrikhand हा अनेकांचा वीक पॉईंट. तर इथे आपण चक्का घेतलेला आहे. एका सुती कपड्यात दही घट्ट बांधून ठेवलेलं होतं रात्रभर आणि त्या दह्यातलं पूर्णतः पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता जेवढा आपला चक्का आहे तेवढीच आपण पिठी साखर घेणार आहोत. तुम्ही नॉर्मल साखर देखील घेऊ शकता. आणि हे सगळं आपण गाळण्याने छान गाळून घेणार आहोत. तुम्ही इथे पुरण यंत्राचा देखील वापर करू शकता. पूर्वीच्या काळी shrikhand घरातच केलं जायचं आणि दह्याचा चक्का करणे, तो खुंटीला टांगून मुरवायला ठेवणे, त्यामध्ये साखर घालून कितीतरी वेळा घोटणे, अशा सगळ्या गोष्टी घरात केल्या जायच्या. आता आपलं हे दही म्हणजेच चक्का आणि साखर छान मिक्स झालेलं आहे. आपण त्यात स्वादासाठी वेलची घालून घेऊया आणि ड्रायफ्रूट्स म्हणजेच काजू आणि बदामाचे काप देखील घालून हे सगळं मिश्रण छानपैकी एकजीव करून घेऊया. किंचितसं केशर देखील आपण घालून घेतलेलं आहे. छान असं आपलं केशर वेलची shrikhand तयार झालेलं आहे. आता आपण ह्यातलं थोडंसं shrikhand घेतलं आहे आणि त्यात 1 चमचा रोज सिरप घालून घेतलेला आहे. आपण हे रोज shrikhand एक वेगळा फ्लेवर्ड shrikhand देखील करूया. त्यात मी ड्राईड रोज पेटल्स देखील घालून घेते, त्याचा खूप छान असा स्वाद येतो. तुम्ही ह्यात गुलकंदाचा देखील वापर करू शकता. तर अशा प्रकारे आवडीने खाल्लं जाणारं शाही पक्वान्न म्हणजे shrikhand नैवेद्यासाठी तयार झालेलं आहे. गार्निशिंगसाठी आपण त्यावरती ड्रायफ्रूट्सचे काप, केशर, रोज पेटल्स देखील घालून घेऊया.
कितीही कंट्रोल केला तरी गोड पदार्थ पाहून आपल्याला राहवत नाही. तोंडावरचा ताबा सुटतो आणि मग नको नको करत गोड पदार्थांवर यथेच्छ ताव मारला जातो. त्यातही मधुमेह असणाऱ्या व्यक्तींची तर खूपच पंचायत होते. पण गुढीपाडवा हिंदू नववर्षाचा पहिलाच सण, त्याच्या निमित्ताने घरच्या घरी केलेलं shrikhand ट्राय करायला काही हरकत नाही.
ह्या गुढीपाडव्याला तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. हे छान असं टेम्पटिंग सुंदर कलर आलेलं असं रोज फ्लेवरचं shrikhand. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. त्याचबरोबर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.